हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Scenery. Sceneryचा मराठीत अर्थ एखाद्या प्रदेशातील नैसर्गिक परिसर, देखावा, सृष्टी सौंदर्य, रंगभूमीवर लागणारे सामान सुमान किंवा सजावट होत आहे. Sceneryला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The scenery in the mountains is very beautiful. दुसरा वाक्य आहे, The scenery will be changed during the interval. तिसरा वाक्य आहे, He was struck with the beauty of scenery. चौथा वाक्य आहे, The tourists were enthralled by the scenery. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.